नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सेवानिवृत्तीचे वय बासष्ट वर्षे होणार, केंद्र सरकारचा कॅबिनेट प्रस्ताव. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये दोन वर्षाची वाढ होणार आहे. याबाबत केंद्र सरकारचा कॅबिनेट प्रस्ताव तयार करण्यात आल्याची मोठी अपडेट समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये दोन वर्षाची वाढ केली जाणार आहे. त्या संदर्भात केंद्र सरकारचा कॅबिनेट प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे. सद्यस्थितीत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे इतके आहे. यामध्ये दोन वर्षाची वाढ केल्याने सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे वरून बासष्ट वर्षे इतके होणार आहे, ज्यामुळे देशातील लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. निवृत्तीचे वय वाढीचे तर्क. सध्या मनुष्याचे जीवनमान शैलीनुसार आयुर्मान वाढले आहे. याशिवाय सध्याच्या संगणकीय युगामध्ये अनुभवी कर्मचाऱ्यांची कमतरता भासत आहे. यामुळे निवृत्तीचे वय वाढवल्यास प्रशासकीय कामकाजामध्ये अनुभवी कर्मचाऱ्यांचा फायदा होणार आहे. सदर केंद्र सरकारच्या प्रस्तावाला लवकरच कॅबिनेट बैठकीमध्ये सादर केला जाणार आहे. सदर प्रस्तावाला मंजुरीनंतर निवृत्तीचे वय बासष्ट वर्षे इतके होणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर पेन्शन व सेवानिवृत्ती उपदान यामध्ये थेट आर्थिक लाभ मिळणार आहे. निवृत्तीचे वय वाढीबाबत राज्य सरकारांना निर्देश. केंद्र सरकारने देशातील राज्य सरकारांना राज्यातील कर्मचाऱ्यांची निवृत्तीचे वय वाढीवर विचार करावा असे निर्देश दिले आहेत. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.